नमस्कार मित्रांनो, एकात्मिक बालविकास विभाग सेविका मदतनीस भरती जाहिरात आले, गोंदिया जिल्हा. अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असेल आणि ऑफलाईन अर्ज कसे फिलअप करायचं आणि अटी व शर्ती काय असेल, हे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण टाईमपास न करता, जास्त व्हिडिओ लॉंग होणार आहे, त्याच्यामुळे मी सर्व नियम व अटी शर्ती तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला भरपूर व्हिडिओ त्या ठिकाणी 200+ व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला नियम व अटीसुद्धा GRसुद्धा अपलोड केले मी आणि सर्व या भरतीचं नियम काय असेल सर्व A to Z माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड करून ठेवलं. आता फक्त आपल्याला गोंदिया जिल्ह्याचं अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असेल ते आपल्याला बघायचं आहे आणि एकूण जागा किती असेल तेही आपल्याला बघायचं आहे. तर बघा, जाहिरात 25/6/2024 दिनांक जाहिरात एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प आलेक्सा अंतर्गत अंगणवाडी मदतनीस पदाकरिता भरती 2024. आता ही जाहिरात पूर्वीची जाहिरात होती, परंतु आता ही जाहिरात सुरू करण्यात आली, भरती सुरू करण्यात आली. तर या ठिकाणी बघा, ही भरती आहे. या ठिकाणी हा जुनाच प्रसिद्ध हे पत्रक जुनाच प्रसिद्ध केले त्यांनी. तर त्यांचं जे काही मदतनीस सेविका यांची निवड झाली होती आणि त्याचं कोर्टामध्ये स्टे लागून गेलं होतं, ते वगळून आता नव्याने भरती केले जाणार आहेत. याच पद्धतीने भरती केले जाणार आहेत. तुमच्या या ठिकाणी सर्व जो जुना जाहिरात होते तीच पुन्हा या ठिकाणी जाहीर करण्यात आले. आता या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत आहे, महसुली गाव आहे, अंगणवाडी केंद्र पदाचं नाव, रिक्त पदाची संख्या एकूण हे तुम्हाला या ठिकाणी टेबलमध्ये दिसत असेल. ही जागा रिक्त आहे. तर या ठिकाणी बघा, नियम व अटी काय आहेत या पदासाठी. एकूण 37 बघा, एकूण 37 क्रमणिका आहे या ठिकाणी, क्रमणिका. तर 37 या ठिकाणी एकूण टोटल किती जागा भरल्या जाणार सेविका आणि मदतनीस यांचं 37 जागा या जिल्ह्यामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये भरले जाणार आहेत. आता हे बघा, नियम व अटी हे सर्व आपण न बघता आपल्याला या ठिकाणी काही शॉर्टमध्ये थोडी इन्फॉर्मेशन बघायचं आपल्याला. ज्या गावात मदतनीस या पदाकरिता 2 पदं रिक्त आहे, लक्ष द्यायचं या ठिकाणी, ज्या गावात मदतनीस या पदाकरिता 2 पदं रिक्त आहे त्या गावातील उमेदवारांनी मदतनीस या पदाकरिता एकच अर्ज करावा. बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, ज्या गावात मदतनीस या पदाकरिता 2 पदं रिक्त आहे त्या गावातील उमेदवारांनी मदतनीस या पदाकरिता एकच अर्ज करावा. सदर अर्ज दोन्ही मदतनीस या पदाकरिता ग्राह्य धरला जाईल. तसेच उमेदवारास नियुक्ती देण्याचे अधिकार बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना राहील याची नोंद घ्यावी. सेवा समाप्ती वयाची अट, आपण सेवा समाप्ती काय असेल या ठिकाणी? सेवा समाप्ती वयाची अट असेल अंगणवाडी मदतनीस यांची सेवा 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत आणि किंवा त्या शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्यास यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत ठेवण्यात येणार आहेत. भरती प्रक्रिया कोणत्याही वेळी कोणत्याही टप्प्यावर स्थगिती किंवा रद्द करण्याचा संपूर्ण अधिकार बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प सालेकसा यांनी अधीन राखून ठेवलेले आहे. ऑफलाईन ॲप्लिकेशन कसे भरायचं? तर बघा, या ठिकाणी बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प सालेकसा यांना सादर करायचे प्रमाणपत्र आहेत. तर हे प्रमाणपत्र तुम्ही व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. ग्रामपंचायत मधील गाव तुमचं, पंचायत समिती सालेकसा, जिल्हा गोंदिया अंतर्गत या अंगणवाडी केंद्रासाठी अंगणवाडी मदतनीस या मानसेवी मानधनी पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून सदर पदाकरिता अर्ज मागवण्यात येत आहेत. याबाबत ग्रामपंचायत अधीनस्थ रिक्त पद असलेले अंगणवाडी ज्या गावाकरिता आहे त्या गावातील क्षेत्रामध्ये मुनादीत दवंडी असं या ठिकाणी दवंडी पिटवायचं आहे. आता हे सर्व डिटेल भरून द्यायचं आहे. नंतर रहिवासी स्वयंघोषणापत्र कसं भरायचं तेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे तुम्ही. तर हे आपल्याला A to Z कसे भरायचं ते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. आता तुम्ही ॲप्लिकेशन जेव्हा सबमिट करत असेल तर तुम्हाला पोचपावतीसुद्धा घ्यायचं आहे. तर ही पोचपावती तुमच्या ॲप्लिकेशनसोबत जोडायचं आहे आणि जेव्हा तुम्ही ॲप्लिकेशन सबमिट करणार आहे तेव्हा तुम्हाला ही पोचपावती दिली जाणार आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र हे कंपल्सरी असतं. बघा, तुमचं लग्न झालं असेल तर लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र तुम्हाला जोडावं लागेल. कुमारी, तुमचं पतीचं नाव, यांची मुलगी किंवा वडील असेल तर वर्षे, राहणार ग्रामपंचायत, तालुका लाखेसा, जिल्हा गोंदिया याद्वारे पुढीलप्रमाणे जाहिरात करते की या पदासाठी मी अर्ज करीत आहे. आता या अपत्याची संख्या, अपत्याचे नाव लिहायचं आहे, जन्मदिनांक आणि वय लिहायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला लहान कुटुंब प्रमाणपत्र प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे. दिनांक, ठिकाण, दिनांक, अर्जदारांची सही, नाव असं या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. आता हे बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे, चेकलिस्ट आहे. ही चेकलिस्ट आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, अंगणवाडी केंद्राचं नाव, पदाचं नाव, अर्जदारांचे पूर्ण नाव, राहणार ग्रामपंचायत, तालुका आणि जिल्हा. मग फक्त आता खाली या टेबलमध्ये तुम्हाला इथे काही भरायची गरज नाही, तुम्हाला हे ब्लँक सोडायचे. हे कार्यालयीन कामासाठी आहे. या ठिकाणी जन्मनोंदी प्रमाणपत्र, शाळा सोडल्यास प्रमाणपत्र आहे का, तर फक्त येस नो, येस नो या ठिकाणी करायचं आहे. बाकी हे या बॉक्समध्ये नसेल तर नाही केलं जाणार आहे. तर फक्त हे तुम्हाला काही या ठिकाणी फिलअप करायची गरज नाही, तर ब्लँक सोडायचं आहे. हे कार्यालय कामासाठी आहे. तेव्हा जेव्हा तुम्ही ॲप्लिकेशन तुम्ही ऑफिसमध्ये सबमिट करणार आहे, तेव्हा तुमचं जेव्हा ॲप्लिकेशन चेक करणार आहे, तुमचे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत, जे अधिकारी असेल ते चेक केल्यानंतर आहे असेल तर आहे का या ऑप्शनवरती क्लिक करतील, नसेल तर नाही या ऑप्शनवरती क्लिक करतील. या पद्धतीने तुमचं त्या ठिकाणी अर्ज चेक केले जाणार आहेत. आणि खाली अर्जदारांची सही, स्वाक्षरी आणि अर्जदारांचं नाव आणि अधिकारी कर्मचाऱ्यांचं नाव, ज्यांनी चेक केले त्यांचं नाव असेल आणि त्यांचे सिग्नेचर असेल. या पद्धतीने हे चेकलिस्ट जोडली जाणार आहे. मिनी अंगणवाडी मदतनीस सेविका पदासाठी अर्जाचा नमुना असा असेल. या पद्धतीने अर्ज या फोटो लावायचा आहे. अंगणवाडी मदतनीस या मानसी पदासाठी अर्ज सादर करण्याबाबत आहे. या ठिकाणी तुमचं नाव, गाव, ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा, मोबाईल क्रमांक, अर्जदारांच्या लग्नानंतर पूर्ण पूर्ण नाव, पत्ता द्यायचं या ठिकाणी. नंतर तहसील SDO सही व जाती प्रमाणपत्र जोडावे. तुम्हाला तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट असेल ते जोडायचं आहे. वर्ष, महिने, दिवस या ठिकाणी तुमचं कॅल्क्युलेशन करून घ्यायचं आहे. 12वी तर पदवी, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed, MSIT, इतर एज्युकेशन तुमचं झालं असेल ते तुम्हाला या ठिकाणी प्राप्त गुण, एकूण गुण, टक्केवारी लिहायचे आहे. लिहिता येणाऱ्या भाषा कोणकोणत्या आहेत, तुम्हाला कोणकोणत्या लँग्वेज येतात, भाषा कोणकोणत्या येतात, मराठी, गुजराती, हिंदी, इंग्लिश, ते सर्व तुम्ही या बॉक्समध्ये टाकून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला पुढचं असेल रहिवासी स्वयंघोषणापत्र जोडायचं आहे. रहिवासी प्रमाणपत्र होय होय करायचं. या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र जोडायचं आहे. या पद्धतीने सर्व डिटेल तुम्ही मिनी अंगणवाडी सेविकासाठी अर्ज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय जय महाराष्ट्र.